दर्यापूर मतदारसंघातील महायुतीतून भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ वानखडे हे महायुतीतील संभाव्य उमेदवार. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. आगामी होणाऱ्या निवडणुकीत अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघ हे अनुसूचित जातीकरिता राखीव असताना दर्यापूर मतदारसंघ जिल्ह्यामध्ये अनेक दिग्गज निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. या यादीमध्ये महाविकास आघाडीकडून संभाव्य उमेदवारांची यादीमध्ये उबाठा गटाचे गजानन लवटे, विक्रम पारडे, बबनराव विलेकर तथा अवघडताई, तर काँग्रेसकडून गुणवंतराव देवपाडे, तसेच भाजपाकडून सिद्धार्थ वानखेडे, माजी खासदार नवनीतताई राणा, माजी आमदार रमेशजी बुंदिले हे इच्छुक उमेदवारांच्या यादीत आहेत. मात्र शिंदे गटाचे माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांची दावेदारी सुद्धा या मतदारसंघात मानलं असल्याची मानले जात आहे. परंतु महाविकास आघाडी व महायुतीकडून कुठल्या पक्षाला या ठिकाणी उमेदवारी मिळेल हे मात्र अद्याप पूर्णपणे स्पष्ट झाले नाही. त्यामुळे सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवार आता या मतदारसंघात दाखल होत आहेत. त्याचप्रमाणे भाजपाचे स्थानिक संभाव्य उमेदवार सिद्धार्थ वानखडे यांच्याशी सहारा समाचारने थेट संवाद साधला आहे. पाहूया सहारा समाचारच्या न्यूज ब्युरोमध्ये सिद्धार्थ वानखडे काय म्हणाले.
सहारा समाचार न्यूजमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच विधानसभा निवडणूक लागणार आहे आणि यामध्ये दर्यापूर मतदारसंघ हा सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय राहत आहे. अशातच मोठमोठे दिग्गज या दर्यापूर मतदारसंघाकडे म्हणजे उमेदवारी इच्छुक उमेदवारांची यादी खूप मोठी आपल्याला दिसत आहे आणि अनेक इच्छुक उमेदवार यामध्ये लढतीमध्ये आहेत. आणि अशातच आताच नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पार्टीकडून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थजी वानखडे हे इच्छुक उमेदवाराची यादी यादीमध्ये होते आणि नुकतंच भाजपने नवनीत राणा यांना ऐन वेळेवर तिकीट दिली आणि ती भाजपचे निवडणूकमध्ये पराजित झाले, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराजित झाले. जर कदाचित सिद्धार्थजी वानखडे संपूर्ण मतदारसंघात त्यांचावाला स्थानिक उमेदवार आणि स्थानिक हे असल्यावर, प्राबल्य असल्यावर त्यांना नाकारण्या त्यावेळेस तिकीट हे नवनीत राणा यांना दिली. जर कदाचित त्यांना निवडणूकमध्ये उमेदवारी मिळाली असती तर ते आज भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून निवडून आले असते. अशातच आज दर्यापूर मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांची यादी आपल्या समोर येत आहे. यामध्ये जे खासदार राहिलेले नवनीतजी राणा यांचे सुद्धा दौरे दर्यापूर मतदारसंघात चालू आहेत आणि त्यासुद्धा दर्यापूर मतदारसंघात निवडणूक लढण्याची इच्छुक दिसत आहेत. माजी आमदार रमेशजी बुंदेले ते सुद्धा इच्छुक आहेत.
अशातच सिद्धार्थजी वानखडे जे मागील निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक लढवली लढवलेली होती आणि संपूर्ण दांडगा अनुभव आणि आज त्यांचा स्थानिक इथले जे उमेदवार आहेत अशामध्ये उबाठाकडून अनेक इच्छुक उमेदवार आहेत आणि स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याचा जनतेची अशी मागणी आहे आणि जनतेचं मत आहे असे की स्थानिक उमेदवार असावा. त्यामध्ये शिंदे गटाकडून शिवसेना, आता मतदारसंघ कोणाला सुटणार हे मात्र एक निश्चित अजून झालेलं नाही आहे. शिंदे गटाला जे अडसूळ आहे, अडसूळचा एकमेव एकमेव अडसूळ हे त्यांच्यावर शिंदे गटाचे उमेदवार सध्या तरी आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीचे जे इच्छुक उमेदवार आहेत आपल्यासोबत सिद्धार्थजी वानखडे, त्यांची आपण मुलाखत जाणून घेऊ. दादा, आपण लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याची खूप इच्छुक होते आणि आपण मुलाखत सुद्धा घेतलेली होती. कदाचित आपल्याला तिकीट भेटली असती तर आज भारतीय जनता पार्टीचा खासदार असता. काय सांगाल तुम्ही?
आता ती बाब <clears throat> मागची गोष्ट झाली, जी गोष्ट झाली हातातून निघून गेली, त्याच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही. जर तर मी म्हटलं राजकारणात काही त्याला स्थान नसते, दिली असती कदाचित तर तो भाग वेगळा. पण आता हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे आणि मी इथला स्थानिक आहे. मी जाणताय की तीस वर्षापासून माझं गाव अंजनगाव म्हणजे वनोजा, अंजनगाव तालुक्यामधलं, आणि मी इथे काम करतो आहे.
तुमचं कार्यक्षेत्रच आहे समजा अंजनगाव.
माझं कार्यक्षेत्रच आहे, त्याच्यामुळे मी आता इथून निवडणूक लढण्याच्या मनस्थितीत आहे. माझी इच्छा आहे, पक्षाने जर मला आदेश दिला मी भारतीय जनता पक्षावर इथून विधानसभेची निवडणूक लढू शकतो.
आपण मागणी केली आहे का की दर्यापूर मतदारसंघ हा मला मिळावा
मला म्हणजे मला की भाजपला नाही, मागणी आता कसं आहे, मागणी जरी केली तरी पक्षाची एक विशिष्ट पद्धत आहे.
तुम्हाला? आपण भारत हां
आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये उमेदवार निवडीची एक प्रथा आहे आणि त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. ते सर्वे केल्या जातात, त्यामध्ये जनतेतून, पदाधिकाऱ्यांमधून, लोकांमधून सगळी जी काही नावं येतात आणि मग उमेदवार, इच्छुक उमेदवार जे असतात ते सुद्धा विनंती अर्ज करतात. आता आमच्या नेत्यांकडे आम्ही विनंती अर्ज दिलेले आहेत, बायोडेटाज दिले आहेत, आमचे निरीक्षक आले त्यांच्याकडे दिले, प्रभारींकडे दिले, जिल्हाध्यक्षांकडे दिले, संघटन मंत्र्यांकडे दिलेत, अध्यक्षांकडे दिलेले आहेत. सगळ्यांकडे मी माझा बायोडेटा दिला. इच्छा निवडणूक लढायची आहे तशा प्रकारची मी मागणी केलेली आहे.
प्रश्न असा आहे की आता हे मतदारसंघ जसा म्हणजे शिंदे गट आणि शिंदे गटाचा दावा होता लोकसभेला, तरी त्यांचेवाले वडील दोनदा खासदार म्हणून राहिलेले होते आणि ती त्यांची खासदारकी तिकीट म्हणजे समजा भाजपकडे मतदारसंघ गेला होता आणि पुन्हा आता त्यांचे पुत्र या मतदारसंघात लढण्यास इच्छुक आहे.
हम्म.
मात्र शिंदे गटाला जर कदाचित गेलं तर आपण काय सांगाल?
आता तो वरिष्ठांचा निर्णय आहे. आणि शेवटी कसं आहे की सरकार चालवणारे आमची जी नेते आहेत किंवा संघटना चालवणारे जी वरिष्ठ नेते आहेत, हा त्यांचा निर्णय आहे.
पण ज्या ठिकाणी ज्या पक्षाचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी उमेदवार देण्यात यावा अशी सरळ सरळ ढोबळमानाने युतीची आमची ती व्याख्या असणार आहे.
हां,
आणि आपण सगळे जाणताय इथे भाजपचं प्राबल्य आहे, इथे मागील वेळेस भाजपचे आमदार होते, भाजपची इथे कॉन्क्रीट मत आहे, भाजपची संघटना इथे आहे, इथे तीनशे चाळीस बूथ आमच्या भाजपचे मजबूत आहे, प्रत्येक ठिकाणी बूथ प्रमुख आहे, आमचे शक्ती प्रमुख आहे, आमचे वॉरियर्स आहेत, आमच्या सगळ्या प्रकोष्ठांच्या संघटना आहेत, आमच्या सगळ्या सेल्सच्या संघटना आहेत, सगळे मोर्चा आघाडींच्या आमच्या संघटना आहेत.
बरोबर. हो,
एवढी बांधणी दुसरी कोणाची असूच शकत नाही, आपण सगळेजण जाणतात. त्याच्यामुळे हा भाजप प्रणित मतदारसंघ असल्यामुळे, भाजपच्या मताची माणसं या ठिकाणी असल्यामुळे हा मतदारसंघ सुटेल याच्यात काही शंका नाही. तशा प्रकारची सगळ्यांनी मागणी आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे केली आणि वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा हा मतदारसंघ भाजपला सोडण्याच्या मनस्थितीत आहे.
आपण जाणत आहोत शिंदे गटाकडून आता सध्या जे पाडणी झाली आहे त्यामुळे शिंदे गटाची काही इथं कार्य, त्यामुळे जो प्राबल्य पाहिजे तो प्राबल्य इथं कम कमकुवत असल्या कारणाने तुम्हाला भाजपचे उमेदवार मिळू शकते, हे पण शक्य आहे. कारण एक एक सीट त्यांना महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगामध्ये जर भाजपला जर तिकीट मिळाली तर निश्चितच तुम्ही त्याच्यावाले प्रथम दावेदार राहणार आणि तुमचा दांडगा अनुभव आणि अनेकदा आपण या मतदारसंघात कार्य केलेलं आहे, त्यामुळे मागील निवडणुकीमध्ये आपण निवडणूक लढवली होती आणि आज आज सुद्धा जर आपल्याला तिकीट कदाचित मिळाली तर आपण विजयी नक्कीच होणार.
नक्की नाही, भाजपचा विजय या ठिकाणी होणारच आहे. आता मागच्या वेळेस लोक जे चुकलेत त्याबद्दल पस्तावत आहेत, तुम्हाला माहीत आहे किंवा आपण चूक झाली, पण आता ही अशी चूक व्हायला नाही पाहिजे. मागील पाच वर्ष कसे गेले बिना आमदारांचे ह्या जनतेला माहीत आहे आणि म्हणून भाजपचा उमेदवार तर होणारच, पण मला जर उमेदवारी दिली तर हा भाजपचा एक सामाजिकदृष्ट्या मोठा विजय असेल, त्याचे चांगले परिणाम जिल्ह्यातील इतरही याच्यावर होणार आहेत.
जातीय समीकरण सुद्धा तुमचा म्हणजे
येस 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 मी त्याच विषयाकडे येतो आहे की मी बुद्धिस्ट कम्युनिटीशी रिलेटेड असल्यामुळे, म्हणजे बुद्धिस्ट असल्यामुळे बौद्धांची मतं सुद्धा यावेळेस भाजपला मिळणार आहे.
हो हो हो.
मी समाजामध्ये बिहारमध्ये आमचा वर्षावास सुरू आहे, सगळ्या ठिकाणी जाऊन विचारतो आहे की भाजपवर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? कारण काय झालं की इंटलेक्च्युअल लोक जे आहेत ज्यांना माहिती आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, पण ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांमध्ये अपप्रचार केला गेला होता मागच्या निवडणुकीमध्ये की तुमची घटना बदलवण्यात जाणार, संविधान बदलवण्यात जाणार.
साहेब, दर्यापूर मतदार मतदारसंघामध्ये आता नुकतेच नवनीतजी राणा यांच्यावर दौरे चालू आहेत आणि अनेक चर्चेला उधाण आलेलं आहे की नवनीत राणा ह्या इच्छुक उमेदवार आहे, निवडणूक लढणार, काय सांगाल आपण?
नाही नाही, नवनीत ताईची जी यात्रा सुरू आहे ती यात्रा त्यांची आभार यात्रा आहे. म्हणजे ॲक्च्युली फार कमी मतांनी आमचा तो निसटता पराभव झाला. ॲक्च्युली आम्हाला शाश्वती होती, पण ते ठीक आहे, जे झालं ते झालं.
कुठेतरी आम्ही कमी पडलेलो असणार, पण ज्या लोकांनी भरभरून मतं दिली, आमचा अंजनगाव तालुका तर प्लस आहे, पुढे आहे, आणि म्हणून आपण हारलो जरी असलो तरी ज्या लोकांनी आम्हाला मतं दिली त्यांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचा आभार दौरा आहे. आणि म्हणून ज्या ज्या भगिनींनी त्यांना मदत केली, जी जी लोक त्यांच्यासोबत होते त्यांना जाऊन त्यांच्या भेटी घेत आहेत. त्या स्टार प्रचारक माणूस आहे, नॅशनल लेवलचे नेता आहे, पण माहित आहे मागच्या वेळेस हैदराबादला वगैरे गेले होतं.
हो हो
मला पक्ष एक चार पाच मतदारसंघ निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिली. पण नुसतं अमरावती दर्यापुरातच नाही, त्याआधी इथे पण फिरल्यात, मेळघाटमध्ये फिरल्या. तो तर एस टी राखीव मतदारसंघ आहे, मग तिकडे फिरण्याचं काय कारण होतं त्यांना?
नाही.
त्याआधी मेळघाटमध्ये फिरल्यात, आत्ता दर्यापुरात फिरतायत, पुढे तिवशात जाणार आहेत, अजून दुसऱ्या मतदारसंघात जाणार आहे. त्यांची पूर्ण ह्या सहाही मतदारसंघामध्ये ती आभार यात्रा आहे. मला नाही वाटत त्या उभ्या राहतील म्हणून, त्या एक स्टार प्रचारक म्हणून पक्षासाठी काम करतात.
अच्छा, आपण आता सध्याच महायुतीमध्ये काम करता आणि महायुतीचा मतदारसंघ शिंदे गटाचा एक जे मागील निवडणुकीमध्ये ते इथं आमदार राहिलेले आहेत अडसूळ, जर कदाचित अडसूळ यांना तिकीट मिळाली तर आपल्या पक्षातून आपण त्यांच्यावर काम करणार?
नाही, आता कसं आहे, आम्ही युतीत राहणारी माणसं आहोत आणि आमच्या पक्षाचं धोरण असं आहे की नुसतं भाजपचाच उमेदवार असला तर नाही, कोणताही उमेदवार असला त्याच्यासाठी काम करायचं. आणि आम्ही पक्षाची शिस्त मानणारी माणसं, तुम्हाला माहीत आहे, मी ज्याच्यासोबत राहतो तिथे प्रामाणिक राहतो. शिवसेनेसोबत होतो ते काय खस्ता केलं आपण तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून जिथे काय वरचे श्रेष्ठी काय निर्णय घेतील, फक्त मला असं वाटतं की जे सर्वे झालेत त्या सर्वेमध्ये तो रिपोर्ट गेलेला आहे. कारण अडसूळ या ठिकाणी पाच वर्ष आमदार राहिलेले आहेत, त्यांची कारकीर्द लोकांनी पाहिली आणि त्याच्यानंतर त्यांची एक पाच दहा वर्ष गॅप गेली, ते गावी होते. आता निवडणुकीच्या तोंडावर आल्यानंतर लोकांमध्ये अशी एक आशा आहे किंवा ते काही वाईट आहे असं नाही, माझे मित्र आहेत चांगले, अभिजित अडसूळ कॅप्टन, मग त्यांचे वडील तर आम्ही आमच्यासाठी आदरणीयच आहेत, आम्ही अगदी वडिलांसारखा सन्मान देतो त्यांना, आनंदराव अडसूळ साहेबांना. पण लोकांची स्थानिक उमेदवार द्यावा, इथला उमेदवार अशी मागणी आहे.
स्थानिक
भाजपला द्यावा ही मागणी पक्षाची आहे, पक्षातल्या संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आहे की मतदारसंघ हा भाजपला सुटला पाहिजे, कारण इथे भाजपचं मताधिक्य आहे. अशा प्रकारची मागणी आम्ही पक्षश्रेष्ठीकडे केली. आणि जनतेची मागणी आता अशी आहे की आता कोणी नागपूर, पुणा, सातारा बितारा हे असं शेत भाड्याने दिल्यासारखं बाहेरचा माणूस नको, स्थानिक माणूस असला पाहिजे. त्यामुळे दोन्ही बाबतीत ते बाजू माझ्या बाजूनं जुळते, त्याच्यामुळे ते भाजपला सुटेल आणि पक्षही माझा विचार करेल असं मला वाटतं.
हे होते आपल्यासोबत सिद्धार्थजी वानखडे, जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आणि याआधी सुद्धा त्यांनी अनेक इथं कार्य केलेले आहेत आणि त्यांचा कार्य म्हणजे त्यांचं क्षेत्र दर्यापूर मतदारसंघ असल्या कारणाने त्यांचे सर्व बुद्धिस्ट बांधवांचे जे मतदान मतदानात सर्वात मोठ्यात म्हणजे एकोणसाठ हजार हे लोकसभा म्हणजे त्यांचेवाले व्होटर आहेत आणि यामध्ये जर त्यांना तिकीट मिळाली तर जास्तीत जास्त मताधिक्य ते आपल्या बुद्धिस्ट बांधवांचे घेते आणि हा त्यांचा चांगला संपर्क आणि सर्वांशीच ते म्हणजे संपर्कात असल्या कारणाने त्यांचा त्या मतामध्ये भर पडणार आहे. पण मात्र अशाच जर मतदारसंघ जर शिंदे गटाकडे गेला तर मी सांगितलं की इथं स्थानिक उमेदवाराची मागणी आहे.
जर कदाचित गेला तर त्यांनी सांगितलं की शिंदे गटाकडे कोणी पक्षाकडे जर गेला तर आम्ही त्यांना खांद्याला खांदा लावून निवडून येण्याचे काम आम्ही करणार आहे. मात्र वरची पक्षश्रेष्ठी स्थानिक उमेदवार महत्त्वाचा आहे. स्थानिक उमेदवाराला जनतेच्या मागणीनुसार स्थानिक उमेदवारच इथं देण्यात येणार आहे आणि अशातच सिद्धार्थजी वानखडे यांना जर उमेदवारी मिळाली तर निश्चितच भाजपचा एक दमदार उमेदवार या निवडणुकीमध्ये निवडणूक लढणार लढणार आहेत आणि ते निवडून सुद्धा येणार असे त्यांचे मत सुद्धा त्यांनी दा दाखवलेले आहे. अशातच आपल्यासोबत सिद्धार्थजी वानखडे यांनी मुलाखत दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सहारा समाचार the great भेट या कार्यक्रमात त्यांच्यावाली संपूर्ण प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. बघूया सहारा समाचारचा पुढील.